जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नियमबाह्य शिक्षक बदली व अधिकाऱ्यांचा गैरव्यवहाराबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी या मागणीचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी यांना नंदुरबार जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या नर्मदा काठावरील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसह पालकांनी दिले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत चालविण्यात येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शिक्षक बदली प्रक्रियेत जिल्हा परिषद नंदुरबार मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नियम व शासनाचे आदेश न पाळता निर्णय घेऊन शिक्षकांमध्ये गैरसोय निर्माण केली आहे. त्यातून शिक्षकांमध्ये मानसिक त्रास, शैक्षणिक कार्यात अडथळे आणि प्रशासनावर विश्वास कमी होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. शासनाच्या नियमांचे पालन न करता बदली प्रक्रिया हाती घेणे हे नियमबाह्य आहे. शिक्षक बदली प्रक्रिया पुन्हा शासनाच्या नियमांनुसार पारदर्शक पद्धतीने पूर्ण करावी. आपल्या तात्काळ कारवाईने शिक्षकांच्या हिताची रक्षा होईल आणि प्रशासनावरील विश्वास कायम राहील, असे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या शासनाच्या सुधारित धोरणानुसार पारदर्शक ऑनलाईन पद्धतीने पूर्ण झाल्या असून संबंधित आदेशानुसार शिक्षकांनी नवीन शाळांवर रुजू होणे बंधनकारक आहे. तथापि काही शिक्षक मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत अद्यापही शाळांवर हजर न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान केले आहे. एवढेच नव्हे तर सदरील बेकायदेशीर कृत्याबाबत वारंवार निवेदन, तक्रारी व मागण्या करूनही अद्याप प्रशासन कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. सर्व नियम धाब्यावर बसवून गैरमार्गाने सदरील शिक्षकांना दुर्गम भागात पुनर्नियुक्ती देणे गंभीर बाब आहे. शासन निर्णयाचे पूर्ण उल्लंघन केलेले आहे. पैशांचे आर्थिक देवाण घेवाण करून सदर शिक्षकाकडून लाखो रुपयांची खंडणी गोळा करण्यात आलेली आहे, असेही समजले आहे. सदरील अधिकाऱ्यांची मालमत्ता किती आहेत हे तपासणी होणे गरजेचे आहे. सदर बदली प्रक्रियात मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार होऊन सदर प्रक्रिया राबविली गेली असल्याचे देखील खात्रीलायक समजले असून सदर प्रकरणाची तात्काळ चौकशी करून सदरील अधिकाऱ्यांवर CID चौकशी करणे गरजेचे आहे. तसेच भ्रष्ट अधिकारी यांच्यावर कार्यवाही होणेकरिता धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील 14 शिक्षक बदली आदेश असूनही शाळेवर न हजर राहिलेल्या शिक्षकमधील राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त शिक्षिका श्रीमती रोहिणी गोकुळराव पाटील, शिक्षिका श्रीमती रोहिणी पाटील या संशयास्पद राज्यस्तरीय पुरस्कार मिळविण्यासाठी मोठा घोटाळा करून शासनाची दिशाभूल केली आहे, असे तर्कवितर्क लावून समजावे का, असा प्रश्न पालकवर्गातून उपस्थित राहत आहे. संबंधित शिक्षिका ग्रामीण व आदिवासी भागातील विद्यार्थ्यांवर योग्य प्रकारे अध्यापन न करता देखील खोटी माहिती व बनावट अहवाल सादर करून सन्माननीय पुरस्कार प्राप्त केला आहे का?
हा प्रकार अत्यंत गंभीर असून आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हक्काशी थेट अन्यायकारक आहे. त्यामुळे अशा शिक्षकांवर कठोर कारवाई करणे अत्यावश्यक आहे. तसेच यासोबतच शिक्षक श्रीमती ललिता रामकृष्ण पाटील, श्रीमती कविता संजयराव पाटील, श्रीमती सीमा जयराम पाटील, श्रीमती उज्ज्वला प्रवीण नेरकर, श्रीमती नम्रता रमेश गवळे, रावसाहेब पंडित पाटील, पदवीधर प्राथमिक शिक्षक दिलवरसिंग नोबल्या वळवी, श्रीमती मंदाकिनी वसंतराव देसले, पदवीधर प्राथमिक शिक्षक ज्ञानेश्वर वसंत महाले, जितेंद्र लक्ष्मणसिंग परमार, महेश शांताराम सोनार, किरणकुमार अमरचंद परदेशी, प्रवीण सोमनाथ वाघमोडे यांच्यावर शिस्तभंग व फौजदारी कारवाई करून सेवेतून निलंबित, बडतर्फ करावे. सदरील शिक्षक शाळा नियुक्ती ठिकाणी हजर न होता परस्पर नवीन नियुक्ती आदेश कोणत्या पद्धतीने नियम धाब्यांवर बसून केलेत, यावर नंदुरबार जिल्ह्यात चर्चांना उधाण आलेले आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोगदे यांच्यावर दुर्लक्ष व शंकास्पद वर्तनाबाबत चौकशी करून योग्य ती शिस्तभंगात्मक कार्यवाही करून सेवेतून बडतर्फ करावेत. तसेच जिल्हा परिषद शिक्षण विभागात प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोगदे यांनी शिक्षकांच्या प्रतिनियुक्ती प्रक्रियेतून आर्थिक देवाण घेवाण करून लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याची गंभीर तक्रार प्राप्त झाले आहे. त्यांच्या या कारभारामुळे प्रामाणिक शिक्षकांना देखील मोठ्या प्रमाणात अन्याय सहन करावा लागत असून या बेकायदेशीर कृतीमुळे शिक्षण विभागाची प्रतिमा मलिन झाली आहे. त्यामुळे सदर अधिकाऱ्यांची तात्काळ हकालपट्टी, बदली करून बेहिशोबी मालमत्ता चौकशी होणे गरजेचे आहे. डॉक्टर युनुस पठाण, उपशिक्षणाधिकारी यांना 15 वर्षांपासून अडकवून ठेवलेले पदमुक्त करून मूळ आस्थापनेवर नियुक्त करावे. तसेच माध्यमिक शिक्षण विभागात शालार्थ घोटाळा प्रकरणात आर्थिक देवाण घेवाण करण्यात येत असल्याचे गंभीर आरोप उघड शिक्षक वर्गातून देखील तक्रारी प्राप्त झाल्याने जिल्हा परिषद नंदुरबारचे माध्यमिक उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण यांनी शिक्षकांच्या बदली संदर्भात बेकायदेशीर आर्थिक देवाण घेवाण करून जिल्हा परिषदेची प्रतिमा मलिन केली आहे. तसेच नियम धाब्यावर बसवून दीर्घकाळ सुमारे 15 वर्षे सेवेत राहणारे शिक्षण विस्तार अधिकारी यांची मूळ नियुक्ती आजपर्यंत करण्यात आलेली नाही. तसेच उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण यांची तात्काळ हकालपट्टी, बदली करण्यात येऊन त्यांच्या बेहिशोबी मालमत्ता व संपत्तीची चौकशी करण्यात यावी. दीर्घकाळापासून पदावर कार्यरत शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांची मूळ नियुक्ती करण्यात यावी. तसेच या प्रकरणी संबंधितांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे कडक निर्देश द्यावेत. जिल्हा परिषद नंदुरबार स्वच्छता व पाणीपुरवठा विभागात 14 वर्षांपासून कार्यरत सुनील नथा पाटील यांना मूळ नियुक्तीवर प्राथमिक शाळा घोगळपाडा नवापूर येथे पाठवावे. तसेच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून रिक्त शाळांवर तातडीने शिक्षकांची हजेरी लावून कार्यवाही आदेशित करावी. सुनील नथा पाटील हे प्राथमिक शिक्षक म्हणून मूळ नियुक्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोगळपाडा नवापूर येथे झाली आहे, परंतु मागील 14 वर्षांपासून ते जिल्हा परिषद नंदुरबार येथील स्वच्छता व पाणीपुरवठा विभागात कार्यरत आहेत. प्राथमिक शिक्षक असूनही त्यांनी विद्यार्थ्यांचे अध्यापन सोडून इतर विभागात काम करणे हे शासन नियमाच्या विरोधात आहे. अशा प्रकारे शासनाचे नियम धाब्यावर बसवून अधिकाऱ्यांनी त्यांची सेवा नियमानुसार स्वच्छता व पाणीपुरवठा विभागात ठेवणे योग्य नाही.
यामुळे आदिवासी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षकाने आपले कार्य म्हणजे विद्यार्थी अध्यापन करणे असून त्याऐवजी इतर विभागात ठेवणे हा शिक्षणाच्या आणि शासन नियमांचा गंभीर अवमान आहे. सर्व बाबी अत्यंत गंभीर असून शिक्षण विभागाच्या शिस्तीला व पारदर्शकतेला धक्का देणाऱ्या आहेत. ज्या शिक्षकांनी व अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यात कसर केली आहे, बदली आदेशाचे पालन केले नाही, नियमबाह्य वर्तन केले किंवा शैक्षणिक कार्यात अडथळा आणला आहे, अशा सर्वांवर शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात यावी. त्यांच्या सेवा पुस्तकांत संबंधित नोंद करून भविष्यातील पदोन्नती, लाभ व वेतनवाढ यावर त्याचा परिणाम होईल. तसेच या प्रकरणात केलेल्या कार्यवाहीची अधिकृत प्रत उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून नागरिक व पालक वर्गापुढे प्रशासनाची पारदर्शक भूमिका स्पष्ट होईल. सदर प्रकरण हे गंभीर स्वरूपाचे असल्याने या प्रकरणाकडे गांभीर्याने दखल घेऊन सर्व मागण्यांसह त्यांच्याविरुद्ध कार्यवाही करण्यासाठी संबंधित विभागाला तसे आदेश देऊन तसेच संबंधित विभागाचे वरिष्ठ कार्यालयात अहवाल पाठविण्याबाबत देखील तजवीज ठेवावी. सदर मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना देण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग हुन्या वसावे, गुलाबसिंग वसावे, ईश्वर वळवी, मुकेश खेमता वसावे, मालसिंग कपा वसावे, जयंतीलाल गिल्या वसावे, दिलीप वांगर्या वसावे, बायला डोह्या वसावे, मानसिंग रुमा वसावे, हानसिंग बुमा वसावे, तुबड्या पारशी वळवी, रमेश मोयला वळवी, निमग्री वेस्ता वळवी व पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्रातल्या, खास करून नर्मदा पट्ट्यातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसह प्रातिनिधिक स्वरूपात आणि त्यांचे पालक असं आज आम्ही येथे कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलो. कलेक्टर महोदयांना भेटून जे निवेदन दिलेलं आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर हे आहे की अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्राच्या नर्मदा भागातील जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये 12 सप्टेंबरला त्यांच्या बदल्या झाल्या, परंतु त्या बदलीच्या जागेवर 13 सप्टेंबरपासून ते शिक्षक द्यायला पाहिजे, ते शिक्षक दिले नाही आणि त्यामुळे मांडवा केंद्रातल्या 15 शाळा ह्या विना शिक्षकच्या होऊन गेलेल्या आहे आणि आज ते 25 दिवस होत आहे, त्या शाळेला एकही शिक्षक अजून हजर झालेले नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाचं शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रत्येकाने शिकलं पाहिजे, या अनुषंगाने आम्ही त्या भागातील पालक आणि विद्यार्थी यांना कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलेलो आहेत आणि त्यांना सांगितलं आहे की आम्हाला लवकरात लवकर शिक्षक आम्हाला उपलब्ध करून द्या आणि आमच्या भावी पिढीला पण शिक्षण घेऊ द्या, असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. तर कलेक्टर महोदयांनी 2 दिवसात शिक्षक उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.